नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
आपण सर्वांना माहिती असेल, सर्वांनी टेलिव्हिजनवर बातम्यांना पाहिलं असेल की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. स वर्ष दोन हजार तेरामध्ये रंगनाथ पाठारे समिती यांनी अभिजात भाषा दर्जेचा अहवाल संघराज्य शासनाकडे जमा केला.
जाणतो खरेच धन्य ऐकतो मराठी.
तर दोन हजार तेरापासून आज आता दोन हजार चोवीस ह्या दहा ते अकरा वर्ष आपण अभिजात दर्जा मिळण्याची वाट पाहत होतो. कारण अभिजात दर्जा मिळाल्यानंतर संघराज्य शासनाकडून त्या भाषेच्या संवर्धनासाठी विशेष प्रयत्न केले जातात आणि आताच्या ह्या युगामध्ये, काळामध्ये मराठी भाषेच्या संवर्धनाची खरंच खूप आवश्यकता आहे.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
कारण की भाषा आपण जर पाहिली तर जर तिचा आपण वापर केला नाही तर ती काही काळानंतर ती नष्ट होते. जर आपल्याला तिचे संवर्धन करायचे असेल, भाषा नष्ट होऊन द्यायची नसेल तर ती आपल्या दररोजच्या वापरात आणली पाहिजे, तिचा वापर केला पाहिजे, शाळांमध्ये मराठी भाषेत शिकवलं गेलं पाहिजे.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
यासाठी हा खूप चांगला निर्णय संघराज्य शासनाने घेतलेला आहे. त्या त्या निर्णयासाठी मराठी एकीकरण समिती नवी मुंबई महाराष्ट्र राज्यातर्फे शासनाचे खूप खूप आभार.
राजकारणी लोक असतील, बाकी संघटना असतील, छोट्या छोट्या गोष्टांचे फलक पूर्ण शहरभर लावत असतात, शहराचे विद्रुपीकरण करत असतात.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
परंतु एवढी मोठी गोष्ट, काल मराठी भाषेला आपल्या अभिजात दर्जा मिळालेला आहे, पण त्याच्या सादरीकरण त्याप्रमाणे झालेलं नाही. त्याच्यासाठीच आपण हा छोटासा प्रयत्न करत आहोत.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, मराठी भाषेचा, मराठी एकीकरण समितीचा जय महाराष्ट्र.
लाभले.